अशाच या खवय्यांसाठी बीटपासून बनवलेला गुलाबी डोसा सोलापुरात उपलब्ध आहे. कुंभार वेस येथील रोहन भिंगारे हे श्री उडपी या हॉटेलच्या माध्यमातून खवय्यांना गुलाबी डोसा उपलब्ध करून देत आहे. बीट डोसा केवळ दिसायला गुलाबी नाही तर चवीला देखील उत्तम लागतो. या डोशासंदर्भात अधिक माहिती हॉटेल मालक रोहन भिंगारे यांनी लोकल एटीशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, माझं नाव रोहन संतोष भिंगारे आहे. मी कुंभारवेस येथे नवीन श्री उडपी या नावाने हॉटेल चालू केलं आहे. ते हॉटेल ओपन करून तीन महिने झाले. तरी आपला उडपी नाव असल्यामुळं आपण साऊथचे जे प्रकार आहेत डो नाश्त्याचे ते ठेवलेले आहेत. त्यातल्या त्यात आपल्याकडं डोस्याचे व्हरायटीमध्ये एक वीस ते पंचवीस व्हरायटी आहेत. त्यामध्ये आपण नवीन जे डोसा चालू केला आहे, बीट डोसा म्हणून चालू केलेला आहे. त्यात बीट डोस्याची किंमत ऐंशी रुपये इतकी आहे. पण काय तर लोकांना वेगळं काय तर खाऊ घालावं या या आशेने आपण चालू केलेलं आहे. म्हणजे मला पालक डोसा आहे, पालक पनीर आहे, परत सेट डोसा, बटर डोसा, जे आजकालच्या पिढींना हे होईल या हिशोबाने आपण ते चालू केलेलं आहे.
एक पुरी आहे का? आता नाही, संध्याकाळी या सात वाजता. उठू नका काय बंद करू करू. हा बोला. काय म्हणले? एक पुरी.